नमस्कार, धनश्री किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गुलाबजाम बनवणार आहोत, पण रेडीमेड पिठाच्या नाही. आज मी गव्हाच्या गव्हाचे गुलाबजाम बनवणार आहे. त्यासाठी मी इथे आपण पहिले साखरेची चाचणी बनवून घेऊया. त्यासाठी दोन वाट्या पाणी टाकणार आहे मी. ज्या वाटीने आपण पाणी घेतलंय त्याच वाटीने साखर टाकायची आहे. दोन वाट्या पाणी घेतलंय, दोन वाटी साखर टाकली मी. एक वेलची टाकूया आपण त्याच्यामध्ये, अशी फोडून टाकायची. इथे पाक होतोय आपला, तोपर्यंत आपण इथे पीठ मळून घेऊया. अर्धा वाटी गव्हाचं पीठ घेतलंय आणि ह्याच वाटीने अर्धा वाटी मिल्क पावडर घेतली आहे. खायचा सोडा घेतलाय, अगदी छोटा चमचा आहे माझा. आणि तूप घेऊया आपण, एक एक चमचा तूप घेऊया. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. अशी मूठ तयार झाली पाहिजे. बघा माझी मूठ तयार होती. आता आपण इथे दूध घेणार आहोत. थोडं थोडं दूध घालून मळून घ्यायचंय. थोडं थोडं दूध घालून मी मळून घेणार आहे. इथे आपला पाक साखरेचा होतोय, बघू शकता. इथे पीठ मळलेलं आहे आपण. आता हे दहा मिनिटं ठेवायचं आहे असंच, याला झाकून ठेवायचं आहे. इथे माझा पाक चाचणी काय म्हणता तुम्ही, ते पाक झालेला आहे माझा साखरेचा.
साखरेची चाचणी पण म्हणतात याला. आता आपण हे असं दहा मिनिटं ठेवूया. तूप गरम करायला ठेवलंय मी. आता आपण या कणकेचे गोळे बनवून घेऊया. छोटे छोटे बनवायचे आहेत, कारण नंतर ते फुगतात तळल्यावर, परत पाकामध्ये टाकल्यावर. इथे तुम्ही तेलही घेऊ शकता किंवा तूपही घेऊ शकता. तुपात तळले की जरा छान लागतात गुलाबजाम. आणि तुम्हाला एक टिप्स सांगते, तूप एवढं घ्यायचं की हा गोळा आहे ना हा पूर्ण असा वर तरंगला पाहिजे, असा कमी नाही पाहिजे, नाहीतर मग तो खालून आहे ना चपटा होतो. म्हणून तूप जरा जास्त टाकायचं. आपण हे सगळे गोळे करून घेऊया. बघू शकता मी इथे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत. गोळे बनवताना गोळ्याला क्रॅक गेला नाही पाहिजे, अशा रेषा जातात ना ते अजिबात नाही गेल्या पाहिजेत. त्यासाठी पीठ पण आहे ना असं कडक नाही मळायचं, एकदम मऊ मळायचं आहे पीठ, म्हणजे हाताला लागलं पाहिजे आपल्या ते कणिक असं मळायचं. एक पाच दहा मिनटं रेस्ट करायला ठेवलं की ते आपोआप दूध आहे ना ॲब्झॉर्ब करून घेतं, पूर्ण शोषून घेतं ते पीठ. आणि त्यामुळे गोळा आपण करतो ना तेव्हा तो असा एकदम मऊ असा सॉफ्ट आला पाहिजे. तूप गरम करायला ठेवलं आहे मी. आता आपण हे सगळे तळून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, एकदम कमी याच्यावरच ते असं हलवत राहायचं आहे. फास्ट केलं तर ते करपतात. स्लो ह्याच्यामध्येच गुलाबजाम कधी पण भाजून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत भाजले जातात. गुलाबजाम हलवत राहायचे, नाही तर ते खाली लागतात. आणि माझं तूप बघा ते पूर्ण डीप झालेले आहेत.
तूप नेहमी गुलाबजामच्या वर आलं पाहिजे असं घ्यायचं आहे. जर तुम्ही कमी घेतलात तर ते गुलाबजाम गोल होत नाही, खालून चपटे, एक साईडने चपटे होतात. आपला पाक पण मीडियम झालेला आहे. एकदम गरम पाकात कधी ते गुलाबजाम टाकायचे नाहीत, एकदम म्हणजे आपण हातात पण घेऊ शकत नाही एवढे ते सॉफ्ट होतात आणि तुटतात. त्यामुळे माझी चाचणी बऱ्यापैकी हे झाली आहे, एकदम कडक नाही आहे ती. म्हणून कधी पण गुलाबजाम करताना पाक करून घ्यायचा, मग तो तोपर्यंत पाक थंड होतो. आपले कणिक मळून गुलाबजाम करून गोळे बनवून. हे बघा, याला आता चांगला रंग आलेला आहे. आता आपण पाकामध्ये सोडून घ्यायचे. सगळे गुलाबजाम मी तळून घेते. बघू शकता मी इथे दुसऱ्यांदा टाकलेले गुलाबजाम पण झालेले आहेत. निथळून घ्यायचे आणि पाकात सोडायचे. असे आपण सगळे गुलाबजाम फ्राय करून घेऊया. बघू शकता इथे सगळे गुलाबजाम झालेले आहेत माझे. गॅस बंद करूया. पाक असा सगळीकडे हे करून घ्यायचा आहे. आता पाक जास्त गरम नसल्यामुळे हे आता लगेच तर होणार नाही, पण एक दोन तीन तास आपण हे असेच ह्याच्यात मुरत ठेवायचे आणि मग नंतर तुम्ही खाऊ शकता. हे कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि करून बघा. बाय.